मित्रांनो, पाच सेकंदाचा प्रवास वाचवण्यासाठी काही लोक जीवाशी खेळतात, गाडीला ओव्हरटेक करण्याची घाई करतात आणि स्वतःचा जीव गमावतात. सध्या हेच दाखवणारा एक व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय घडले व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओ तुम्हाला दिसतंय की बसला एक दुचाकी ओव्हरटेक करताना दिसत आहे. ओव्हरटेक करताना जागा खूप कमी आहे, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता दिसून येते. पुढे व्हिडिओत तुम्हाला दिसेल की बस रस्ता ओलांडताना दिसत आहे, पण तितक्यात पुन्हा एक दुचाकी बसला ओव्हरटेकिंग करताना दिसून येते. ओव्हरटेक करताना व्हिडिओत जागा इतकी कमी दिसून येत आहे की अपघात होण्याची दाट शक्यता होती. थोडी जरी बसवाल्याने स्टेअरिंग हलवली असती तर दुचाकीचा अपघात झाला असता. फक्त दोन ते तीन सेकंदात काहीही विपरीत घडलं असतं, पण सुदैवाने कोणत्याही प्रकारचा अपघात इथे झाला नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.